हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू आज मी इथे बनवणार आहे. त्यासाठी मेथी, त्याचप्रमाणे सुकं किसलेलं खोबरं, मुगाची डाळ कोरडीच छान अशी भाजून घेतली. त्यानंतर थोडेसे मखाणे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स तुपावर चांगले भाजून घेतले. ड्रायफ्रूट्सबरोबर कलिंगडाच्या आणि भोपळ्याच्या बियासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोड्याशा तुपावर डिंकसुद्धा छान असा फुलवून घेतलेला आहे. खारीकची पावडर घेतलेली आहे आणि तीसुद्धा छान भाजून घेतलेली आहे. थोडेसे तीळ, खसखस आणि हालीमसुद्धा छान भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस एक एक करून आपण बारीक करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स बारीक करून झाले, डिंक, मखाणा सर्व बारीक करून त्यानंतर सर्व जिन्नस आपण बाकीचे सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. मेथी बारीक दळून घेतली, मुगाची डाळसुद्धा बारीक दळून घेतलेली आहे. थोड्याशा तुपामध्ये गव्हाचं पीठ आणि मुगाची डाळ मुगाच्या डाळीचं पीठसुद्धा छान भाजून घेतलं. मेथी आणि नंतर सर्व जिन्नस एकत्र केले. गूळ वितळवून त्या मिश्रणामध्ये आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी वेलची पूड घालून त्यानंतर याचे छान असे लाडू वळून घेतलेले आहेत. डिटेल रेसिपी यूट्यूब आणि फेसबुकवर अपलोड केलेली आहे. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका छान रेसिपीबरोबर.